म्हणजे फॅमिली सगळे एकत्र चाललंय, मजा येणार आहे. प्रांजू पण गेले आतमध्ये, आम्ही मुलांना घेणार नव्हतो. रटाटे परिवार.
आपल्या बाजूसोबत गेला आपले पण वाटतो ना.
चला चला, मुलांना मजा येते की नाही? पाऊस बारीक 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 पण बरं आहे. रानवली आकाला बरं वाटेल, मामाला पण बरं वाटेल. मामा आई बघ, शंभर वर्ष क्रॉस आहे आई, आकाची सासू. सगळे इकडे येऊन खुश झाले एकदम. आतमध्ये एंट्री आहे, जाऊया आतमध्ये बघायला, काय काय बघायला मिळतं बघूया. हा मेन दरवाजा आहे एकदम. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता चाललेलो आहोत मधल्या दिवशी आमचे नातेवाईक, आमची आत्या आहे रानवलीला, तिच्या घरी गणपती बाप्पा बसतात, तर तिकडे दर्शन घ्यायचं संपूर्ण कुटुंब. तर आमचे भावंड ते पुढे गेलेत, गाडी गेले आणि आम्ही तिथे नंतर मग अजून दोन तीन गावं फिरणार आहोत. आमचे नातेवाईक आहेत तिकडे, सगळेजण पुढे गेलेत, दोन गाड्या केल्यात आणि दोन्ही गाड्या पूर्ण फुल आहेत. एक तीन ते चार बाईक स्कूटी असणार आहेत. सगळे चाललो आम्ही कुटुंब. तर आमचे जेवढे नातेवाईक आहेत ना त्यांच्याकडे फिरू. पूर्वी लोक चालत जायचे शॉर्टकट अशी, आम्ही आम्ही अगोदर व्हिडिओ पण केला बघा रानवली जायचा आत्याच्या गावचा. तर आता आम्ही असं पूर्ण फेरा मारून जाणार आहे. तर जाऊया, तुम्हाला त्यानिमित्ताने गावाकडचं सगळं बघायला मिळणार आहे. आणि इकडे योग्य आहे, प्रज्ञू आहे इकडे, हाय इकडे वर्ष आहे.
तुम्ही स्कूटीवर याल ना?
हा तू जा गाडीमध्ये जा. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गावातनं निघतोय आम्ही, बाकी भाऊ पुढे गेले सगळे. अरे हे कामगत लय मोठी आहे. हे बघा आमची पब्लिक सगळी. काय झाला, कोण
ह्याला पाठीमागे जागा आहे, ह्याला नाही मोठ स्कूटी आहे.
ये मग. हे बघा आमची सगळी फॅमिली, सगळे हाय करतायत, आतमध्ये सगळे बसलेत, कांचन बाकी सगळे आहेत. हे सगळे पहिल्यांदा झाले का? सगळेजण पहिल्यांदा झालेत ना?
हो.
सगळे सगळे फर्स्ट टाइम आहेत.
हो, फर्स्ट टाइम.
हा हे पाठी लागले, गेल्या वर्षी पण पाठी लागलेले, नेलं नव्हतं त्यांना गेल्या वर्षी.
पण आम्हाला नेलं नाही. त्यांना वीस वर्ष
त्या वहिनींना वीस वर्ष झाली, पहिल्यांदा झाला तुम्ही पण. कांटे, केंगवल, रानवली, नांदगाव ही एक गाडी आहे, दोन गाड्या केल्या आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इकडे आमचे मंजिले आहेत, इकडे गँग आहे एक. एक गाडी ओमनी सुटली, ही बाईक सुटली, आमची स्कूटी सुटते, ही गाडी सुटले. गणपती बाप्पा मोरया. चला भेटू पुढे सगळे. मस्त हिरवा पाठी गाव मस्त वाटतं या साईडला. म्हणजे फॅमिली सगळे एकत्र चाललंय, मजा येणार आहे. प्रांजू पण गेले आतमध्ये, आम्ही मुलांना घेणार नव्हतो कारण की कम्फर्ट जाणार होतं, पण नंतर सगळेच निघाले, सगळे चला मग.
आमच्या गावावरून तिकडे जायला आपल्याला किती एक तास जास्त लागतो. खराब पण रस्ता आहे तिकडे वरती, आणि डोंगरातला रस्ता एकदम. व्ह्यू बघा, व्ह्यू खाली सावित्री नदी पूर्ण पात्र भरलेलं आहे. आम्ही पुढे आलो, नंतर असा एक बोर्ड लागतो बघा, बानकोट दहा किलोमीटर, बानकोट किल्ला. इथून वरून गेलो ना तर अकरा किलोमीटर आहे. हरिहरेश्वर जेटी आहे पुढे जाऊन, वेळास आहे. तर ही सगळी गावं आहेत. आपल्या इथून वरती लेफ्ट जायचं आहे आणि थोडा रस्ता खराब कच्चा आहे तो थोडा. गुडेघर लागेल पहिला आता आपल्याला. गुडेघरात आम्ही क्रॉस करतोय. डाव्या बाजूला गेलं की पंधरी, पुढे मग आपल्याला गावं लागतील. पाठी उमरोली गेलं. आता पोचलो आम्ही कांटेमध्ये. कांट्यात बऱ्याच दिवसानंतर आलो आहे. तर कांट्यात पण बरेच आपले नातेवाईक आहेत, कारण आमच्या गावातले बरेच जण इकडे दिलेले आहेत. त्यांच्याकडे एक आजी आहे, तिचं घर आहे. आणि आमच्या गावातले भरपूर जण या गावात आहेत. सगळेजण आमच्या अगोदरच पोचलेत. स्वप्नपूर्ती. काका नमस्कार, बरं आहेत ना? <laughs> काय बोलताय?
एकदम आहे.
हा, लहानपणी आला असेल तर माहिती पण असेल त्याला काय. एकदा आलेलो आम्ही लहानपणी, पण तेव्हा पाऊस पडत होता. रिटर्न गेलेलो आम्ही इथून कांट्यातनं. तिकडे आमची एक अक्का राहते, आमच्या घराच्या शेजारी तिचं माहेर. अक्का बरी आहे ना? मुंबईतनं आले की नाही कोण? आमची सुंदरी आहे, तिच्याकडे पण जायचं आहे. मी कांटे दिलं पण कांटे गावात असं फिरलो नाही प्रॉपर, जसं पाहिजे तसं. काहीतरी यायला पाहिजे. तर खाली खाली घर आहेत सगळी अशी. इथे हा घर आहे का काकांचा? कुठला खालचा गाव आहे पूर्ण इकडे. इकडे मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. एकदम क्लीन वातावरण झालंय, चकाचक. असे फॅमिली सोबत आले की मजा येते ना जरा, सगळे आलं की. रटाटे परिवार.
आपल्या बाजूसोबत गेला आपले पण वाटतो ना.
चला चला, Mandavkar family, Ghanekar family, Jadhav family सगळे आहेत. त्या आजीने ओळखलं नसेल अजून तिने, नाही ओळखलं अजून तिने. आजी बरे आहे ना? आता ओळखत नसेल सगळ्यांना ना? नाही ओळखत बऱ्याच वर्षानंतर. चल चला. हम्म, आता आठवत नसेल तिला. बरी आहे ना?
आंबोलचे आम्ही आंबोलचे.
पोरा बाराला घेऊन आलोय, त्याला पण आठवण राहील. चहा, बिस्किट, नाश्ता आता सगळीकडे होणार आहे. सगळे नात्यातलीच माणसं आहेत.
हवेशीर एकदम घर बांधलं, मस्त वाटतं. आजूबाजूला पूर्ण शेती, गाव खाली.
तुम्ही सगळ्या पोरी इथे आल्या सुवासिनी माझ्या. तुम्ही अगोदर सांगितलं असतात ना तर वेगळी तयारी असते आमची. संजय नाही आला का? संजू याने गौरीला डायरेक्ट तिकडे येणार आहे. तो आंबोला तो डायरेक्ट पहिला तुमच्याकडे येतो.
सगळे फॅमिली भेटलो एकत्र, फोटो सेशन झाला. काकाने आमचा पाहुणचार केला सगळ्यांनी. दरवर्षी ते आमच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला गावामध्ये येत असतात आंबवलीमध्ये. आता परत येतील ते ह्यावेळेस पण. चाललोय आम्ही आता त्यांना भेटून सगळ्यांना. आता पाऊस धरलाय, आम्ही चाललोय आता पुढे केंगवळला. केंगवळ म्हणून रानवली जाणार आहे.
आता पोहोचलोय आम्ही इकडे केंगलमध्ये पोहोचलोय.
ए, तुम्ही बोललात ना येत नाही, आलो लगेच भेटाय. अजय, तर आमचे प्रशांत भाऊजींचं इकडे बाजूलाच घर आहे, त्यांच्याकडे जाऊ आम्ही. तर आता इकडे रोडच्या साईडलाच एक आईचं घर आहे इकडे. गणपतीच्या पायापुढे या जरा. डेकोरेशन भारी केलेलं आहे एकदम.
पाणी पाहिजे होतं ना?
इकडे आमचे बाबा आहेत, भेटायला आले काल सगळे, बाबा नव्हते आले फक्त. सगळे आमचे नात्यातलेच आहेत माणसं. आमच्या भाऊजींच्या इथले गणपती मस्त छान आई एकवीरा असं बनवलंय. ते आमचे भाऊजी आहेत इकडे. मामी आले नाही नाही येते ना
वहिनी नाही आल्या?
सगळे आतमध्ये.
हे नवीन घर बांधलं ते दादा.
हे पहिल्यांदा आलो इकडे.
मी तर किती वर्षांनी आले माहितीये दादा.
ओके,
नाही असं आले वहिनी बरे आहेत ना?
बरं ना ताई? बरं ना? हो बरं ना. बारकी भेटली. हा, पाऊस पडत आहे आता माझ्याकडे. हा ना काकी नमस्कार. <laughs> नाही कधी आलोच नाही इकडे, पहिल्यांदा आलो. लग्न झालं सध्या तेरा वर्ष जास्त झाले, तेरा वर्ष झाले, पहिल्यांदा आलो आम्ही इकडे. आज किती वर्षांनी, म्हणजे तेरा वर्षांनी आम्ही आलो, लग्न झालं. मामी बोलत या या.
खूप वर्षानंतर खूपच.
आणि आम्ही पण ह्याच सणाला भेटावं आणि
हा,
हो ना.
बाकी मग मुंबईत सगळे. हे मामा आहे तिकडे, ते काकी आहेत इकडे, बाकी सगळे फॅमिली. आणि यांचं घर मस्त बांधलं, आतमध्ये बघितलं मी, पाठी एकदम भारी आहे. मागच्या दारचे एकदम झाडं बिडं मस्त आहेत एकदम. मामी बोलायचे आम्हाला या या जावं कधी येशील, आम्ही आलो बघा आज. पाठी जागा भरपूर आहे रे.
भरपूर आहे. किती वर्ष झाले.
फायनल यायला तर नेक्स्ट टाइम कधी येऊ शकतो आपण, माहित पडलं आता.
हो, किती पासून बोलायचे.
पण हे मुंबईत असेल तर नाही जमणार, हे मुंबईतच असतात जास्त.
हो.
मामा आम्हाला त्यांचं अजून एक घर आहे ते दाखवायला येतात भाऊजींचं.
आमचे नाते नातेवाईक ह्या साईडला आहेत, पण ते येणं होत नाही इकडे या साईडला आमचं. परंतु काय जमवलंस तू? खाऊ कोणी दिला? हा मामी बघतील व्हिडिओ मध्ये. रोडच्या साईडला हा रस्ता तो सरळ रानवलीमध्ये. नाही हा कुठे का बलदेव जाईल ना रस्ता मामा? हा बलदेव जातो. हम्म. अरे चिसण्याचं रान आहे पूर्ण इथं. बापरे, मस्त रोड, हवेशीर आहे, हवेशीर एकदम रोड जवळ. वस्तीला मे महिन्यात.
एक बाजूला.
हा
लक्षच नाही दिलं.
मामींच्या इकडे एक घर आहे, दोन घर आहेत. आपण मे महिन्यात येऊ काहीतरी निवांत.
आपल्या नात्यातली बरेच मंडळी असतात, पण काय आपण कधी आता कसं पहिल्यासारखी आता कशी माणसं गावाला असायची, ते म्हात्रे वगैरे आपले आजी आजोबा सगळे नाते जाऊन येऊन असतात.
हा हम्म.
आता याला आणायची होती आणायची होती मग ती लॉकडाऊन लागला, त्यात वादळ उडाला, मग सर्वच आला तिला.
मोराला आहे, मोराला वाटतं.
हा, हे पक्षी वगैरे आहेत.
कोणतरी ओरडलं इथे ना.
अरे तो बघ ककनेर आहे, ककनेर आहे तो बघ, ककनेर गेला तो बघ, तो गावात गेला तिकडे देव भारी.
हा, काय वेगळा पक्षी आहे रे, भारी पक्षी आहे.
आता आम्ही केंगुरीतून निघालोय रानवलला जायला, आत्याकडे, आकाकडे.
काकाकडे. हो, हा गावातला रस्ता आता नवीन झालाय, नवीन झालाय.
नवीन झालंय का त्याच्यामुळे आवडलंय जरा.
हो,
पाऊस पण आता अचानक आला आता मध्येच.
पाऊस अचानक आला मध्ये.
होय, आता आम्ही आलो रानवली.
आंबवली गावात पोहोचतोय. हा रानवली पोहोचतोय आम्ही आता. केंगोल पासून जास्त नाही, दहा पंधरा मिनिटाचं अंतर आहे. पाऊस इकडे पूर्ण पावसात <laughs> प्रवास चालू आहे आमचा. बाजूला नंतर गाडीत पडवलंय. अजून गाडी चांगला आहे ना, इथे भिजशील, थंडावशील तू गाडीवर. बहुतेक लोक यातले रानवलीला पहिल्यांदा आले असतील. नवीन आहेत ना सगळे जोडपे आमच्या कुटुंबातली, पहिल्यांदा आले सगळे. आणि आम्ही आहे ना आताकडे पूर्वी आहे ना असं आमच्या गावातल्या जंगलातल्या रस्त्याने चालत यायचो. एक तास लागतो चालत, पण तो शॉर्टकट वाटतो. आता एक पूल आहे साकव छोटा, त्याच्यावरून जायचं आहे. चला चला, हे घे छत्री घे, चला चला, छोटा पुलावरून जाऊया चालत.
इकडे छत्री मध्ये या. चला चला चौकात चला.
नदी आहे इकडे. आणि तिकडे कसं नवीन साकव झालाय मोठा. हा जुना साकव आहे, हा जुना पूल आहे.
हो, मी खूप वेळा आले.
आम्ही सगळे फॅमिली आलो इकडे अक्काच्या गावी. मुलांना मजा येते की नाही?
पाऊस बारीक बारीक आहे.
पाऊस बारीक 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 पण बरा आहे. रानवली
ये बधू छत्रीमध्ये.
अक्काला बरं वाटेल, मामाला पण बरं वाटेल. मामा गावी असतात, मामाची मुलं वगैरे सगळे आता आहेत गावी सध्या. गणपती.
छान आहे.
हा रानवली गाव पण सुंदर आहे, जबरदस्त, खूप छान आहे. पूर्ण लहानपणी आहे ना शनिवार रविवारच्या इकडे जायचो अक्काकडे आम्ही, जंगलातून चालत जायचो. मस्त मस्त घरे आहेत. प्रज्ञू लहान असताना एकदम, हा दोन वर्षाचा असताना चालत, दोन वर्षाचा असताना डोंगरात ना रस्ता आहे आपल्या गावात ना.
जवळ आहे होता ही रस्ता.
समोरच अक्काचं घर आहे, अक्काचं घर. आम्ही पहिला असं चालत जायचो इकडून रानात ना. हा रस्ता बऱ्याच जणांना माहिती असेल, अगोदरच्या व्हिडिओत बघितलं असेल तर. आका
बघा किती आली सगळी एकदम आली.
काका बरे आहे ना? मामा काय बोलतो, तब्येत बरे आहे ना? हा, दर्शन घ्या. मामा आहे तिकडे, दर्शन घ्या सगळे. मोठा घर आहे, मोठी घर आहे. आकाच्या घरचा गणपती, आकाची मुलं स्वतः गणपती त्यांचा कारखाना आहे, म्हणजे स्वतः बनवतात ते गावामध्ये. हे आई बघ, शंभर वर्ष क्रॉस आहे. आई आकाची सासू शंभर वर्ष क्रॉस आहे. छान वाटलं. तू परसों घर बांधल्यानंतर आलाच पहिल्यांदा इकडे की आलेला?
मी पहिल्यांदाच आलोय. त्याच्या आधी जुनं घर होतं मामाचं, हो ते पाहिलं होतं.
हा ना, जुनं घर बघितलेलंच. हा, एक दोन वर्ष झाले असेल आता.
जवळजवळ दहा ते बारा वर्षांनी आलोय.
हो ना, म्हणजे आमचं आमच्या कुटुंब आता हे नवीन फॅमिली लग्न झालेले आहेत ना, जोडपे ते पहिल्यांदा आले.
मला येणं झालंच नाही.
हो, कसं वाटलं वहिनी केंगवल कांटे कसं वाटला? पहिल्यांदा दोन तीन वर्षापासून प्लॅनिंग होता आमचा यायचा, फायनली झाला पुरा. कसं वाटलं इकडे गाव? गाव भारी आहेत ना इकडची, वरती डोंगरावरची गाव आहे ती सगळी. इकडे आमची अक्का आहे, अक्का येऊन गेले काल ना आंबवली.
हो, आली होती बाय.
हो, इकडे अक्काची सासू आई आहेत आणि मामा असतात. आणि बा- पोरं कुठे गेली आपली? राहुल नित्या बाहेर गेलीत ना?
पोरा बाहेर गेली आहे. हा, बाहेर गेली.
हा, वनिता, वनिता ताईचा मुलगा आहे. लहान असताना व्हिडिओ मध्ये दिसलाय, आता केवढा मोठा झाला. कितवीला आहेस आता, काय करतोस?
हा, नाही, कॉल स्कूलला नववीला.
कॉलेजला, स्कूलला आहेस? स्कूल नववीला आहेस ना?
हा.
इकडे दुकान आहे अक्काचा, मामा असतात दुकानात. गावातला एकच दुकान आहे. हा, मग एकच आहे ना सध्या तरी? हा, बरेच वर्ष झाले आता. अक्काला बाय बाय करतोय.
बराबर काय बघतील, कुणाला हाक मारतील कुणाला काय. आई चला मग, चला बाबा, काळजी घ्या मग. हा.
चला मामा, हम्म फोन करेन मग. अक्का चल बाय.
हो हो
हा चला भाऊ. हा, आईला सांभाळा. हम्म
हो हो, जा मग सावकाश, तो मग ते तिकडे जात आहे.
हो येईन मी. हो, मोठी दोन गाड्या आणल्यात, बाईक आणल्या नाहीत. नातेवाईकांना ह्याच टायमाला भेटता येतं सगळ्यांना. सगळे नातेवाईक एकत्र येतात आणि सगळ्यांना भेटतात. ही मजा गावाकडे कोकणामध्ये आहे. तुम्हाला गावचा फील येत असेल. नदीला पाणी आहे ना एकदम, बारा महिने असतं वरती प्यायचं पाणी. हा जातो तुझा सूट आहे बघ.
हा हा घर आहे. आम्ही पोहोचलो आता काळंबा देवीच्या परिसरात, नांदगावची देवी आणि जागृत देवस्थान आहे. दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. ऑन the way आपण लागलं म्हटलं जाऊया जाताना, आणि किल्ला मार्गे आम्ही जाणार होता. चला दर्शन घ्या, सगळेजण आलेत तर. नाही किती वर्षापासून माहितीये का
किती वर्षापासून आम्ही बोलतोय जायचा, यात्रेला पण ह्यांनी प्लॅन केलेला.
हो ना, कार्यक्रम असतो इकडे मोठा. छान बांधलंय मंदिर. हा गावात जायचा रस्ता आहे, खाली नांदगावच आहे आणि त्याच्या खाली वेशवी. मग नमस्ते का काका, बरे आहेत ना? कुठे दर्शनाला आलात की काय? हा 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 छान दर्शन घेतलं आम्ही इकडे मंदिरामध्ये आणि खूप प्रसन्न करणारं असं वातावरण आहे आणि जागृत देवस्थान आहे काळंबा देवी. सगळे डोंगरावरची गाव आहे सगळी, बलदा किल्ला, नांदगाव. पूर्वी लोक चालत यायचे या गावागावी, माहितीये का?
हो चालत आहे.
आता हे गाड्या बिड्या झाल्या, रस्ते बिस्ते. पूर्वी चालत लोक यायचे आमच्या गावात, जावळे बिवळे तिकडून लोक चालत इकडे यायची. आम्ही आता आलोय हिम्मतगड किल्ल्यावर. बानकोटचा किल्ला आमच्या गावापासून जवळ आहे आणि हा किल्ल्याची पण खूप मोठं महत्व आहे. पण हा किल्ल्याची बांधकाम बघा ना तुम्ही, जोता बघा केवढा आहे.
विशाल बांधकाम किती आहे?
इथून व्ह्यू भारी दिसतो. हरेश्वरचा डोंगर, वाव, काय वाटतं ना जरा. एक नंबर व्ह्यू आहे, जबरदस्त व्ह्यू आहे बघा. बंधू मस्त ना?
समुद्र साईडचा रस्ता तो झाडाचा जातो ना जायला हे आता तिकडून जाणार आपण.
हा, त्या साईडने जाणार आपण.
खाली जायचा.
हा त्या रोडनी जायचं त्या त्या झाडं दिसतात
पाठवून साईडने असं चालायला पण रस्ता आहे,
दिसतात ना, तिथून जायचं आपल्याला.
मस्त वाटेल ना? एक नंबर आहे. इथे सगळे उभे राहूया आपण, इथे सगळे फॅमिली उभे राहूया इथे आणि जाऊया. तटबंदी कसली आहे बघा, सगळे इकडे येऊन खुश झाले एकदम. आतमध्ये एंट्री आहे, जाऊया आतमध्ये, बघायला काय काय बघायला मिळतं बघूया. हा मेन दरवाजा आहे एकदम. तटबंदी बघा कसली आहे एकदम भारी. आणि आता दरवाजा इकडे आहे ना, संवर्धन केलंय. दरवाजा बघा नवीन बनवलाय, भारी वाटतं एकदम, एक नंबर आहे. पण हे बांधकाम आहे पूर्ण जांभ्या दगडाचं आहे, तिकडे जांभा दगड खूप आहे. भारी आहे रे, सुपर.
मल असेल इथे छान.
चिरड्याची बघ किती फुलं आहेत, हे बघा चिरड्यात किती फुलं आहेत. किल्ल्यावर फिरायला खूप छान आहे. वरती ना असा कठड्यावरती फिरायला भारी. इकडे तोफ आहे एक, त्या साईडला इकडे एक तोफ आहे. चिरडे खूप आहे तिथे. केवढी मोठी तोफ आहे बघा, बापरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. पूर्ण किल्ला आम्ही फॅमिली सकट फिरलो इकडे. काही ठिकाणी नाही फिरलो कारण की थोडंसं गवत वगैरे वाढलंय आणि लहान मुलं सोबत आहे यामुळे. पण पुन्हा किल्ला एक्सप्लोर करण्यासाठी सेपरेट एक दिवस येईल.
एक नंबर. मौसम पण मस्त मस्त आहे.
फॅमिली सकट आणि <laughs> अरे अचानक भयानक प्लान झालाय.
मौसम आहे मस्ताना. हो, भयानक प्लान झाला.
हॅलो.
आज आजपर्यंत
हा वेळास
वेळास
शाळा आहे वेळाची, इथे बस थांबते,
ही शाळा आहे वेळाची. इथे इथून टर्न मारताय वेळास बस ती इथे ती.
इथे इथे बस थांबते.
आता आता आम्ही आलो, फिरून आलोय.
हो, मस्त झाली ट्रिप, मस्त.
होय.
आम्ही पोचलोय घरी. आणि कसं वाटलं तुला आपण तिकडे फिरलो नातेवाईकांच्या घरी वगैरे, अक्काकडे गेलो.
खूप खूप भारी वाटलं, खूप भारी. म्हणजे मी तरी केंगोलला तर किती वर्षापासून माझं जायचं प्लॅन ठरत होता.
सख्खी आत्या आहे तिची, तिचे त्यांचं घर म्हणजे आत्या नव्हती आली त्याची, म्हणजे मामी मामा वगैरे भेटले, भाऊजी भेटले सगळे.
हो हो. मामा हे आलेला, मामा होते आणि आते भाऊ होता.
मी पण लग्न झाल्यास त्यांच्या गावी पहिल्यांदा गेलो घरी, किल्ल्यावर फिरलो.
किल्ल्यावरती गेलो.
साखरीत येताना नव्हतो साखरीतून, पण लेट झालं त्यामुळे आणि मुलं थोडी कंटाळलेली, म्हणजे दिवसभर बाहेर होता ना त्यामुळे त्यांना सवय नाही.
हं, हं,
पण छान वाटलं ओव्हरऑल आमची ही ट्रिप एकदम भारी झाली.
हो
तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ बघायला आवडला असेल, तिकडचे छान छान नजारे. आम्हाला पण लवकर आता मुंबईला निघायचं आहे, पुढचे आता व्हिडिओ मुंबईचेच वगैरे असेल असेल कदाचित, कारण की आम्ही जास्त नंतर कुठे शूट केलंच नाही.
हो
गणपतीच्या टायमाला जे काही शूट झालं तेच, कारण नंतर आम्ही आमच्या कामात व्यस्त होतो.
हो.
सो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या.
तोपर्यंत Bye bye.
तोपर्यंत bye bye, tata, see, take care.